आणि काय तुम्ही त्याचं घेऊन बसला आहे? तो एका क्षणात हॉस्पिटलमध्ये असतो, काय परत तिकडे अंतर सराटीला धावतो
आणि दवाखाना का सोडतो, का जातो याची तुला नाही कळणार, कारण तुला आयतं खायची सवय लागलेली. 17 दिवस बसलो तो फक्त 9 दिवस बस, तुला कुंकून कुंकून तो धूर निघतो मागून पुढून, तुला कळणार सुद्धा नाही उपोषण म्हणजे काय असतं.
घरी. आणि काय तुम्ही त्याचं घेऊन बसला आहे? तो एका क्षणात हॉस्पिटलमध्ये असतो, काय परत तिकडे अंतर सराटीला धावतो, परत म्हणतो मी हे करेन, परत म्हणतो माझ्या छातीत कळ, परत चालला हॉस्पिटल. काय त्याचं घेऊन बसलेलं आहे? काय ते झालं आता त्याचं सगळं ते नाटक जे आहे ते सगळ्या महाराष्ट्राच्या लक्षात आलेलं आहे, सर्व सर्व समाजाच्या लक्षात आलेलं आहे आणि सर्व जे राज्यकर्ते जे आहेत त्यांच्या लक्षात आलेलं आहे की आपण सगळं केलं, maratha समाजाला वेगळं आरक्षण दिलं, सगळं काय केलं, बिंदू नामावली सुद्धा ठरवून आता जे काही भरती आहे, नोकर भरती आहे सरकारी मोठ्या प्रमाणावर आहे, त्याच्यामध्ये सुद्धा maratha आरक्षणाच्या माध्यमातून नोकऱ्या देण्याचं GR निघाले. आता हे सगळं करून जर ते ऐकत नसतील तर ते, आणि ते न ऐकणारे ते मारुतीचं शेपूट आहे, ते वाढणार आहे, काय केलं तरी चालूच आहे. एक प्रसिद्धीची सुद्धा एक नशा चढते आणि ती कधीच तेवढी प्रसिद्धी न पाहिलेल्या लोकांना ती अधिक चढते.
माहिती आमच्या वेदना काय आहेत आणि उपोषण म्हणजे काय असतं. मी 17 दिवस बसलो तो फक्त 9 दिवस बस, तुला कुंकून कुंकून तो धूर निघतो मागून पुढून, तुला कळणार सुद्धा नाही उपोषण म्हणजे काय असतं. आणि दवाखाना का सोडतो, का जातो याची तुला नाही कळणार, कारण तुला आयतं खायची सवय लागलेली. आयतं खाणाऱ्याला नाही कळत, ज्याला निष्ठेने करायचं असतं त्याला कळतं काय करावं लागतं. आणि तुला आयतं मिळालेलं आमच्या जीवावर आरक्षण आयतं मिळालेलं आम्हाला संघर्ष करून मिळवायचे, आम्हाला माहिती त्याचे हाल काय असतात आणि दवाखान्यात बी का जावायला लागतं. तुला कधी रक्त जाळायची गरज नाही लागली, तू रक्त पिलेला आहे गोरगरिबांचं.